आता बातमी भाजपच्या अंतर्गत कलहासंदर्भातली. शेवगाव पाथर्डीचे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात स्थानिक भाजप नेते हे आता आक्रमक झालेले आहेत. ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड आणि भाजप प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी निर्धार मेळावा घेत विधानसभेसाठी उमेदवार बदलावा अशी मागणी केलेली आहे. उमेदवार न बदलल्यास वेगळी भूमिका घेऊ असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. तसंच माजी खासदार प्रीतम मुंडेंना उमेदवारी दिल्यास पूर्ण पाठिंबा देऊ अशी भूमिका ओबीसी सेलच्या नेत्यांनी घेतलेली आहे.
प्रीतमताईचं या ठिकाणी स्वागत करू, तेवढ्या ताकदीने त्यांचं काम करू. पण आमचा विरोध स्थानिक लोकप्रतिनिधी जे 10 वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांच्या विचाराला आमचा विरोध. त्यांनी पार्टीशी जे 10 वर्ष पार्टीच्या कार्यकर्त्यांवर जो अन्याय केला त्या अन्यायामुळे आज जो मेळावा आहे तो भारतीय जनता पार्टीचा, पण अन्यायाच्या कार्यकर्त्याचा, त्यांच्या विरुद्ध जे लोक त्यांची जी चीड आहे त्या मतदारसंघातील लोकांचा हा मेळावा. जर पार्टीने उद्या विचार केला नाही तर निश्चित येईल तो पक्ष किंवा अपक्ष
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.